वास्तुतज्ञ ज्योतिर्विद Anand Pimpalkar. आज समर्थ रामदास स्वामी यांची पुण्यतिथी आहे. श्री समर्थ रामदास स्वामी यांचा जन्म रामनवमीच्या मुहूर्तावर मराठवाड्यातल्या जांब या लहानशा गावी सूर्याजीपंत ठोसर आणि रेणुकाबाई ठोसर यांच्या पोटी झाला होता. त्यांचं मूळचं नाव जे होतं ते नारायण सूर्याजी ठोसर. लहानपणापासूनच प्रभू श्रीरामाच्या भक्तीमुळं त्यांना साक्षात श्रीरामाचं दर्शन झालं होतं. ते हनुमानाचे भक्त होते. लहान वयामध्येच ते ध्यानधारणा करत जगाची चिंता करत असत. असं म्हणतात की श्री समर्थ रामदास स्वामी यांना वयाच्या 24व्या वर्षी ज्ञानप्राप्ती झाली आणि त्यांनी रामदास हे नाव धारण केलं. सिद्ध पुरुष म्हणून लोक त्यांना समर्थ रामदास म्हणतात. राजकारण आणि धर्मकारण जाणीवपूर्वक एकत्र करून त्या काळच्या अत्यंत बिकट सामाजिक परिस्थितीमध्ये हिंदू धर्म टिकवून ठेवण्याचं महान काम आणि जनमानसामध्ये प्रभू रामाची, हनुमानाची भक्ती वाढवण्याचं काम श्री समर्थ रामदास स्वामी यांनी केलं. करुणाष्टके, मनाचे श्लोक, भीमरूपी स्तोत्र, गणपतीची आरती, शिवशंकराची आरती अशा अनेक स्तोत्र आरत्यांचं लेखन श्री समर्थ रामदास स्वामी यांनी केलंय. दासबोध हा ग्रंथ आध्यात्मिक आणि सांसारिक उपजीविकेसाठी अत्यंत मार्गदर्शक मानला गेलाय. समर्थांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये समर्थ संप्रदाय स्थापन करून 1100 मठ स्थापन केले. साधारण 1400 तरुण मुलांना समर्थ संप्रदायाची दीक्षा त्या काळात दिली. सातारा, चाफळ, सज्जनगड या परिसरामध्ये समर्थांचं वास्तव्य हे जास्तीत जास्त काळ होते. समर्थांनी स्थापलेली राम मंदिरं आणि 11 मारुती मंदिरं जी आहेत, 11 मारुतींची देवळं जी आहेत ती याच परिसरात आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांना संत रामदास स्वामी नेमके कोणत्या ठिकाणी भेटले होते याचे पुष्कळशे पुरावे इतिहासामध्ये आहेत. बऱ्याच पत्रांमध्ये हे उल्लेख स्पष्टपणे दिसतात. जसं की 31 मार्च 1676 चाफळ येथे भेटीचा उल्लेख आहे. 3 सप्टेंबर 1677 शिवतरी म्हणजे शिवथरघळ येथे भेटीचा उल्लेख आहे. 3 सप्टेंबर 1677 शिवछत्रपतींनी चाफळ येथे प्रभू रामचंद्रांचे दर्शन घेतले आणि समर्थ त्यावेळेस चाफळला होते असा उल्लेख आहे. दक्षिण दिग्विजय करून आल्यानंतर समर्थांची सज्जनगडावरती भेट झाल्याचाही उल्लेख आहे. शिवथर सुंदरमठ येथे देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या भेटीचा उल्लेख आहे. या व्यतिरिक्त समर्थांनी अवतार कार्य पूर्ण शिवछत्रपती महाराजांना बऱ्याच वेळा भेटल्याचे उल्लेख आहेत, परंतु बहुतांशी कागदपत्र आता नष्ट झाल्यामुळं त्याचे संदर्भ आता सापडत नाहीत. परंतु जी कागदपत्र सापडत आहेत त्याच्यामध्ये हे उल्लेख मात्र नक्की आहेत. जाणता राजा ही उपाधी छत्रपती शिवाजी महाराजांना समर्थ रामदास स्वामींनीच दिली. महाराजांना लिहिलेल्या एका पत्रामध्ये त्यांनी ते काव्य लिहिलं होतं.
त्यात त्यांनी वर्णन केलं आहे. अशा प्रकारचं वर्णन दुसऱ्या कोणत्याही काव्यात आपल्याला पाहायला मिळत नाही. या पत्रामध्ये समर्थ रामदास स्वामी लिहितात, निश्चयाचा महामेरू बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी, नरपती हयपती गजपती गणपती भूपती जळपती, पुरंदर आणि शक्ती पृष्ठभागी, यशवंत कीर्तिवंत सामर्थ्यवंत वरदवंत पुण्यवंत नीतिवंत जाणता राजा. अशा ह्या जाणत्या राजाची उपाधी या पत्राच्या माध्यमातून छत्रपती महाराजांना समर्थांनी दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. साताऱ्यापासून जवळच असलेल्या मराठा साम्राज्याच्या परळी किल्ल्यावर श्री समर्थ रामदास स्वामी यांचं देहावसान झालं. सज्जनगड किल्ला हे या सध्याचं नाव आहे. तामिळनाडूतल्या अर्णीकर या अंध कारागिराच्या हाताने साकारलेल्या राम, सीता आणि लक्ष्मणाच्या मृत्यूचे चित्रण करणाऱ्या शिल्पासमोर रामदास स्वामींनी पाण्याशिवाय 5 दिवस उपवास केला आणि पूर्वसूचना दिल्यानंतर 1682च्या माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या नवमीला त्यांनी ब्रह्मसमाधीत प्रवेश केला. त्यांनी समाधी घेतली. त्यावेळेस त्यांचं वय होतं 73 वर्ष आणि आजचा दिवस हा त्यांच्या पुण्यस्मरणाचा दिवस आहे. जय जय रघुवीर समर्थ. जय श्रीराम. श्रीराम जय राम जय जय.